आम्हाला. आमचं एक पोतं तिकडे खपलं जात नाही. ऍसिडिक जमीन आहे त्यांच्या, 4, 5, 5.5 pH आहे त्यांचा. स्ट्रॉंग ऍसिडिक मध्ये स्ट्रॉंग ऍसिडिक खतं टाकल्यावर आणखीन डाऊन येतो पीएच त्यांचा. तर आपला पीएच आहे ना 7, 7.25, 7.5, 7.5 पीएच 6.5 कडं 7 कडं आणायला 3-4 पीएच खतं लागतात. सगळे वॉटर सोल्युबल खत आहेत ना सगळी, 12 12 61 0 1 34, ह्यांचा पीएच जर चेक केला ना तर सगळ्यांचा पीएच आहे ना 2.5 पासून 4.5 पर्यंत रेंजमध्ये सगळ्यांचा पीएच वॉटर सोल्युबलचा. आणि बाकी 24 24, 10 26 26, 12 32 16, 20 20 0 13 ही सगळी ऍसिडिक आहे. 18 46, 15 15 15, 16 16 16 ही सगळी अल्कलाईन आहे. तुम्ही स्वतःही चेक करून बघा एकदा, तर त्यानुसार तुम्ही डिसिजन घेतला पाहिजे. पण त्यासाठी काय माहित पाहिजे, आपल्याही रानाचा पीएच आपल्याला माहित पाहिजे, आपल्या पाण्याचा पण पीएच आपल्याला माहित पाहिजे. आणि त्या अनुषंगानं जर तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही आमच्यासारख्यांना विचारा, आमच्या आणखीन सायंटिस्ट आहेत चांगले चांगले, त्यांना विचारा, तेही तुम्हाला त्याच्या बाबतीत गाईड करतील. काय नाही, थोडं थोडं करेक्शन करायचं फक्त आपण, एकदम लिटल लिटल.
फळबागांसाठी कोणती ग्रेड चांगली फळबागांसाठी?
त्याच्यासाठी फळबागांसाठी आहे ना ऍक्च्युली आत्ताच्या ज्या ग्रेड आहेत ना सगळ्या, त्याच्यामध्ये फळबागा म्हणजे साधारण मी द्राक्ष आणि डाळिंब असं डोक्यात घेतलंय बरं, म्हणजे त्या फळबागांसाठी पेरिनियल प्लांट जे 10 वर्ष राहतात एकदा लावल्यानंतर समजा, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. मी पुन्हा एकदा त्याच विषयावर येतो. 10 26 26 हीच ग्रेड लय भारी आहे त्यांच्यासाठी, पेरिनियलसाठी. का सांगतो मी तुम्हाला, तर त्याच्यामध्ये मुद्दा माझा असा आहे, म्हणजे प्रेझेंट सिच्युएशनला ऍक्च्युली त्यांच्यासाठी ग्रेडच नाही काढलेली कुणी आतापर्यंत. ही फार फार प्रामाणिक गोष्ट आहे. म्हणजे मला फार वाईट वाटतं की फळबागांसाठी कमीत कमी 70-80 दिवस मातीत अवेलेबल असणाऱ्या ग्रेड पाहिजे, तितक्या स्लो रिलीजिंग ग्रेड पाहिजे. आपल्या आत्ताची जी पोती आहेत ना ती 30 दिवस लय झाली.
हो.
30 दिवस म्हणजे डोक्यावर पाणी. 30 दिवसानंतर टाकलेला कुठल्याही पोत्याचा अंश जमिनीत राहत नाही. एकतर ते फिक्स होतं, नाही तर ते अवेलेबल होतं, नाही तर ते उडून जातं. या तीन मधल्या गोष्टी करतात. तर फळबागांसाठी आजपर्यंत कुठली ग्रेड नाहीये. पण 10 26 26 मी तुम्हाला का सांगतोय की त्यातल्या त्यात तुम्ही वापरू शकता. कुठल्याही फळबागांची सुरुवात आहे ना, पहिल्यांदा जो बुस्टर डोस लागतो ना फळबागांना, त्याच्यात 10 26 26 आले कांडा हात आहे. कारण आहे ना आत्ता प्रेझेंट असलेल्या सगळ्या ग्रेडमध्ये ना 10 26 26 सगळ्यात स्लो रिलीजिंग आहे. कमीत कमी 34-35 दिवसाकडे त्याचा पोटॅश जातो. बाकी 12 32 16 बघा तुम्ही, 27-28 दिवसानंतर तुम्हाला अंश दिसत नाहीत. 20 20 0 13 तर 15 दिवस लय झाले. 20 20 0 13 आहे ना खास व्हेजिटेबल ग्रेड आहे बरं काही, जे 3 महिन्याची पिक आहेत का नाही, 60 दिवसाची कोबी, फ्लावर बिवर बिवर ह्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. फटकेने बुस्ट होते पहिल्या 15 20 25 दिवसात, विषय संपला ते. तर ह्या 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 थोडासा जो अभ्यास आहे की नाही, हा पीक वाईज थोडासा अभ्यास करा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. आणि हे करत असताना आहे ना एक दोन गोष्टी फार प्रामाणिकपणे लक्ष द्या.
मी एक मुद्दा सांगायचा विसरलोय तुम्हाला, आणखीन एक छोटा मुद्दा सांगतो, ऍड होईल तुमच्या आयुष्यामध्ये. खतं टाकत असताना ना हाय टेम्परेचरमध्ये कधी खतं टाकायचे नाही. कुठलंच खत कधी हाय टेम्परेचरमध्ये टाकायचं नाही. म्हणजे सकाळी 9 ते 3च्या दरम्यान खतं कधी टाकायचे नाही, कधीच नाही टाकायचे. का सांगतो तुम्हाला, प्रत्येक खत ऍसिडनं बनलेलं आहे. Nitrogen nitric acid, phosphorus sulphuric acid, potash phosphoric acid, sulphur sulphuric acid, magnesium sulphate, zinc sulphate, copper sulphate, phosphate, nitrate, सगळे ऍसिडनं बनलेले. जिथं सल्फेट आला तिथं सल्फ्युरिक ऍसिड, जिथं फॉस्फेट आला तिथं फॉस्फरिक ऍसिड, जिथं नायट्रेट आला तिथं नायट्रिक ऍसिड. ऍसिडनं बनलेले. आणि ऍसिडला स्वतःच्या अंगाचा धार असतो, जळत्यात ते. एखाद्याच्या तोंडावर ऍसिड टाकलं तर ते म्हणत नाही ना पावडर लावली याला जाळायला नको, त्याला भावना नाही, ते जाळणार. तुम्ही उष्णतेत टाकलं, वर्ण उष्णता असली ते उडणार. तुम्हाला सांगतो, फेरस सल्फेट आहे ना, फेरस सल्फेट जर दिवसा टाकलं ना तुम्ही तर 100% उडून जातं ते. किती? 100% उडून जातं ते. म्हणजे एक सायंटिस्ट आहे चिलीचा, आला होता इंडियात, तो म्हणला how can you are applying ferrous sulphate in day time म्हटलं. तो चिडला, कसं काय म्हणला तुम्ही हे टाकू शकता म्हणला, तुम्हाला बेसिकच माहित नाही म्हणजे याचं म्हणलं. तर त्यावेळी आम्हालाच लय वाईट वाटलेलं, आम्ही चिलेटेड यड्डा फुड्डा सगळं सोडत होतो, मलाच वाईट वाटलं, यायला म्हटलं आपण लय माग यांच्या. मग तिथं मग तुझ्यासारखेच मी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि शिकून घेतलं की बाबा आम्ही काय केलं पाहिजे. मग त्यानं बेसल ऍप्लिकेशनला सुद्धा मला बोलता बोलता बोलला की यार secure the time, at least एक 15-16 तास लागतात कुठल्याही पिकाला त्या जमिनीमध्ये घ्यायला. आणि खतं टाकल्यानंतर जर 14-15 तासात एक जैव रासायनिक अभिक्रिया घडते मातीमध्ये. आम्ही तुम्हाला नेहमी म्हणतो बघा की तुमच्या मातीमध्ये ना ऑर्गॅनिक मॅटर जास्त पाहिजे. तर त्याचं कारण काय माहिती आहे का? त्याचं एकच कारण आहे, आपलं खत सेंद्रिय पदार्थांना जर जाऊन चिकटलं ना तर ते खत वायाला जात नाही, ते 100% स्लोली अवेलेबल होतं पिकाला. पण हेच खत जर कॅल्शियमला, हेच खत जर चुनखडीला, हेच खत जर दुसऱ्या एखाद्या प्रोडक्टला जाऊन जर चिकटलं ना तर त्यांचा लगदा तयार होतो. आणि म्हणून नेहमी म्हणतात की तुमच्या जमिनीत सेंद्रिय घटक जास्त पाहिजेत, सेंद्रिय घटक जास्त पाहिजेत. का? खतांच्या अवेलेबिलिटीसाठी फक्त. हा एकमेव तेवढाच मुद्दा आहे.
ते चिलेशन प्रोसेस करतात ती ठीक आहे.
Chelation process, that's all. जमिनीत गेल्यानंतर ते एकामेकाला होतात. मला तर एक नवीन सायंटिस्ट आला होता, तो काय म्हणला माहिती आहे का, तुम्ही खतं देता नाही ना, वॉटर सोल्युबल बद्दल बोलला तो, तुम्ही 100% अमायनो ऍसिड बरोबर खतं द्या, खतांचे डोस 50% कमी करा म्हटलं. समजा 8 किलो देत असाल एकरी, 4च किलो द्या आणि अमायनो ऍसिड त्याच्याबरोबर 1 लिटर वाढवा 200 रुपये, तिथं पण 200 रुपये वाचवा म्हणला तो. म्हणलं का? म्हणला अवेलेबिलिटी डबल होती त्यांची. मग क्रॉपटेकमध्ये आपण काय केलेलं, आपण सेंद्रिय पदार्थांचं त्याच्यात कोटिंग आहेच, हे केमिकल असं आहे जे खतांना उडून देत नाही, तर त्याच्यामुळेच ही खतं जास्त अवेलेबल होतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की खतं कमी टाका, क्रॉपटेक वापरल्यावर काय गरज नाही लागायची तुम्हाला दुसरी.
ठीक आहे ना.
ठीक आहे, काय कोणाची अजून अडचण? अडचण नसेल तर आपण काय असं फक्त बांधावरती थांबा, सरळ मार्क.
मी तुम्हाला एक मुद्दा सांगतो बरं का,
हातामध्ये.
तुम्हाला शेतीच्या बाबतीत आहे ना कधी कसली काय अडचण आली ना, एक SMS करा फक्त मला, कमीत कमी प्रामाणिक सल्ला देईल तुम्हाला, आणि तेवढा जरी भेटला तुम्हाला तरी भरपूर आहे.
आणतो बॅनर
कधी कधी इथनं पुढं आयुष्यात. आणि आता तरी प्रगत कुठली गोष्ट अशी मला माहित नाही असं नाहीये, पण एखादं माझं जर अज्ञान असेल तर मी ज्ञानी माणसाजवळ पोहोचल आणि तुम्हाला तुमचं ज्ञान नक्की पोहोचेल. अजून तरी म्हणजे आतापर्यंत तरी काय कधी पण चुकीचा काहीतरी डिसिजन घेऊ नका किंवा असं दामटून नका जाऊ वेडवाकडं की काय होतंय त्याला आता केलंय 50 वर्ष आपण, असं नका करू.
सर, ते मार्केटमध्ये आता फवारणीचे किट आले, ते वापरावं का नाही वापरावं आता सध्याच्या परिस्थितीला?
एक गोष्ट सांगू तुम्हाला, म्हणजे बॅक्टेरियांबद्दल बोलताय का तुम्ही?
नाही नाही नाही, फवारणी आता हे मायक्रोटेन ते किट नाही का आले आता, हे बुस्टर आमचं गन्ना
मेगा चालू
जर डेफिशियन्सीच नसेल एखादा तर फवारायची गरज.
मास्टर.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता ह्याच्यात दोन विषय येतील. तुम्ही जे म्हणताय मायक्रोन्युट्रिएंटचा जो
आम्ही ते किट बनवले त्यांनी आता.
पॅकेज वगैरे आहेत, जर त्याच्यात बॅक्टेरिया जर असतील ना तर सॉरी टू से बरं का, वाईट अर्थानं कोणी घेऊ नका, बॅक्टेरियाचा आणि शेतीचा काही संबंध नाही बरं का.
हां,
सांगतो तुम्हाला, बॅक्टेरियांशिवाय शेती होत नाही, हा पहिला मुद्दा क्लिअर आहे. जमीन आहे ना, जमीन आपला असंख्य जीवाणूंचा कारखाना आहे. अरे बॅक्टेरिया आपल्या जमिनीत पडलेली आहे ती, तुम्हाला वेगळं काय करायची नाही. असं आहे का की जमिनीत लाखो बॅक्टेरिया आहेत आणि तू वरनं 20,000 बॅक्टेरिया सोडल्यात आणि त्याचा काउंट 50,000 झालाय, असा आहे का पब्लिश पेपर कोणाचा? मग का विश्वास ठेवायचा तुम्ही? हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मायक्रोन्युट्रिएंट बद्दल जे तुम्ही बोलता, जर माझ्या प्लांटमध्ये डिफिशियन्सी नसेलच किंवा मी जर त्याला खालनं व्यवस्थित देत असेल आणि माझं खालची वापसा वगैरे व्यवस्थित ठेवत असेल आणि वर डिफिशियन्सी नसेल तर का द्यायचं ते एक्स्ट्रा? म्हणजे उगाचच मारायचं. बर, तुम्ही चेक केलंय का नक्की पान बघून की ह्याच्यात आहे का नाही नक्की?
काहीच नाही.
बर, नक्की त्यातलं आहे का? पिवळं पडलं की सगळ्यांच्या डोक्यात काय येतं? फेरस असेल. फेरस टाकलं नाही कवर झालं, झिंक असेल. झिंक नसलं मग काय असेल? बोरॉन असेल. बोरॉन नसलं मग काय असेल? मग आपण एकदा देऊनच बघू सल्फर पुन्हा. सगळ्यांच्याच डिफिशियन्सी पिवळे आहेत ना, धरणार कोणाला तुम्ही नक्की? त्याच्याही उपर सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, सगळ्यात झाड पहिलं पिवळं कोणामुळे पडतं तर नत्रामुळे पडतं. नत्राची डिफिशियन्सी सगळ्यात मोठी आहे पिवळी पडण्याची. हा, एक विचार करा मित्रांनो, असा अंदाधुंद किट बिट वापरून काय होत नाही. तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो, हा नाही नाही रिझल्ट वाटला नाही तर तो असू द्या, कारण की तुमच्यात ऑलरेडी असेलच ते सगळं, किंवा तुम्हाला त्याची गरज नसताना तुम्ही मारलेले त्यामुळे काय वाटलं नसेल तुम्हाला.
नाही, मी वापरले पण मला काही रिझल्ट नाही वाटला.
तर हे मी पुन्हा एकदा त्या मुद्द्यावर येतो, खरंच जर तुम्हाला करायची असेल ना चांगली शेती, एकदा दोनदा पानं चेक करावं, अख्ख्या सीझनचा खर्च निघून जाईल तुमचा.
पान एकदम.
मेन मुद्दा आहे तो.
आणि पानं लय सोपं आहे. एक पान काढायचं, तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचं वर्ण, जे नवीनच अन्न तयार करायला सुरुवात केली.
आपल्या इथं चांगले लॅब कुठं आता आपल्या इथं बारामतीला लॅब आहे. काय माणसं काय म्हणतात, इकडून पाठवले काय नाही, त्यांचे रिपोर्ट ठरलेले असतात, छापून बाहेर देतात.
एक सांगू का तुम्हाला, एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी आता. आता लॅबच्या बाबतीत पण सांगतो. करोडो रुपये रोज खर्च होतात रक्त तयार करण्यावर माणसाच्यातलं. जगात कुठलाही सायंटिस्ट रक्त तयार करू शकला नाही आणि त्याच्यामुळे माणूस मेला की आपल्याला पर्याय नाही. रक्तच तयार करू शकला नाही. करोड रुपये का नाही तयार करू शकला माहिती आहे? अजून अशा मशनीच नाहीत निघाल्या की रक्तात किती घटक आहेत हे चेक करणार. तेवढ्याच मशनी निघाल्या जेवढ्याला आपल्याला रिपोर्ट येतो. सेम आहे. मेंडेलिप दहावीमध्ये आपल्याला एक धडा होता, तुम्ही असाल, मेंडेलिप आवर्त सारणी होता, लक्षात आहे का सगळ्यांच्या? मेंडेलिपची एक आवर्त सारणी होती बघा. त्याने 109 मूलद्रव्यांचं वर्गीकरण केलं त्याचं. लॅबोरेटरी चेक किती होत्यात?
एवढं नाही.
15, 16, लय लय 20, लयत लय 20.
15 थोडा सांगते, थोडा सांगते महत्वाचे.
हा, ती इस्रायलवाली चॅलेंज करतात, आम्ही 65 मूलद्रव्य चेक करतो लॅबोरेटरी. ती तरी सुद्धा अजून 90 मूलद्रव्यांचा गॅप आहे.
हे बी ऐकून तिकडे
माहीतच नाही नक्की त्या ऊसाच्या पानात 90 मूलद्रव्य काम काय करतात, आपल्याला अजून कल्पना नाहीये त्याची.
देऊ का? हा.
तर माझा मुद्दा असा आहे, लॅबोरेटरीच्या रिपोर्टला सुद्धा 70%च करेक्ट मानायचं, कारण त्यांचे लिमिटेशन्स आहेत. पण तो लय मोठा आधार आहे आपल्याला. कमीत कमी जी चेक होत्यात का नाही 16 जण, त्यात तरी गोळ होत नाही त्याच्यामध्ये. आता होतं कसं माहितीये का, प्रत्येक लॅबच्या चार चार पद्धती आहेत.
फरक आहे ना.
एक जण ह्या पद्धतीने चेक करतो, एक जण त्या पद्धतीने, एक जण ती नाही का पोल्सन मेथड, निकेल्स मेथड, 4-5 मेथड आहेत बघा त्या, ऑर्थर्स मेथड.
दोन तीन सरांना टाकलं ना.
तर त्यांच्या प्रत्येकाचे स्ट्रेंथ्स वेगळे आहेत, सगळे वेगळे आहेत. पण त्याचा आधार सुद्धा 70% घ्यायचा, 100% ॲक्युरेसी मानायची नाही.
हा, नाही, बरोबर.
सकाळी रक्त चेक केलं तुमचं 16.3 हिमोग्लोबिन भरलं, दुपारी केलं 14.4 भरलं, अजिबात दोष द्यायचा नाही मशीनला.
गरज आहे नाही मग 25,000 बका बका बोलून लक्ष्मण
कारण सांगतो, तुमची फिजिओलॉजी चेंज होत राहते, झाडाची फिजिओलॉजी चेंज होत राहते.
काय गेली तसं.
काय काय वेळी तुम्ही म्हणता सेमच रिपोर्ट येतात, येऊ शकतात, पद्धतच ती येते. त्याच्यापासून 100% घ्यायचंच नाही आपल्याला, 70%च घ्यायचं आहे आपल्याला. पण त्यातल्या त्यात NABL accredited लॅबमध्ये जर तुम्ही चेक केलं तर सोन्यानं पिवळं. NABL accredited म्हणजे काय, जगातला सगळ्यात स्टँडर्ड पॅरामीटर घेऊन 3 पद्धतीने रिपोर्ट चेक करून जो चौथा रिपोर्ट येतो त्या पद्धतीने जर तुम्ही चेक केलं तर ते चांगलं होतं. पुण्यामध्ये लॅब आहे NABL accredited, आपल्या कृषी महाविद्यालयाचे आहे, आमच्या कंपनीचे दीपकची लॅब आहे, NABL accredited lab आहे, आणखीन 2-3 कंपनीचे आहेत. तुम्ही जास्तीत जास्त संपर्क आप्पाशी साधा, तो तुमचा स्वतः पान घेऊन जाईल, तो पाठवल, तो रिपोर्ट आणून देईल तुम्हाला. आणि ज्यावेळी त्याच्याकडे रिपोर्ट येईल त्यावेळी तुम्ही मला पाठवा किंवा तो मला पाठवल असतो, मी तिथंच तुम्हाला खाली सजेशन करेल की एवढंच कर पुढच्या 30 दिवसात, ह्याच्या पलीकडे काय करू नको. हा सल्ला मात्र मी तुम्हाला 100% देईन.
कंपनी जरा रेटचे पण जरा किमती कमी करायला पाहिजेत लय हल्ली रेट म्हणजे.
एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला, मी तुम्हाला मुद्दा सांगतो याच्यात काय आहे.
हां.
ही जी 50 किलोची जी खत आहेत का नाही, हा मुद्दा तुमचा लागू कुठे पडतो माहिती आहे का? वॉटर सोल्युबलला 100% लागू पडणार, कारण की कंपन्यांना त्यात मार्जिन असतं, तिथं ते हालचाल करू शकतात. बल्कला आहे ना, बल्कला माझे लिमिटेशन्स असे बरं का तुम्हाला सांगतो. बल्क आहे ना टोटल गव्हर्नमेंटच्या अंडर, टोटल म्हणजे आम्हाला MRP सुद्धा आम्हाला गव्हर्नमेंट सांगते करायला. कसं सांगतो मी तुम्हाला, सोपं आहे ते, लय गणित अवघड नाही. 6 ते 7 टक्क्याचा धंदा आहे तो. आम्हाला आहे ना कंपनीला आमच्या बल्क खतं तयार करायलाच आवडत, we are not interested. का सांगतो, $250ला गेल्या वर्षी मिळत असणार फॉस्फरिक ऍसिड $1250 जा, $450ला मिळत असणार सल्फ्युरिक ऍसिड 2250 रुपये डॉलर जा. एक विचार करा, ते जर 5 पट वाढलेले आणि आपली गव्हर्नमेंटनं आता काल NBS declare केलं, सबसिडी डिक्लेअर केली, माहिती आहे का तुमच्या कोणाला?
माहित
एप्रिलच्या पहिल्या NBS declare केली आणि त्यांनी वाढवलं बघा, सबसिडी वाढवले त्यांनी, त्याच्यामुळे ते तुम्हाला स्वस्त मिळतंय.
सबसिडी वाढवली.
ते मला कोणाचा बोजावारा करायचा नाहीये, प्रॉब्लेम असा आहे त्याच्यामध्ये, हे सगळं ठरलेली गणित आहे ती. त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त म्हणताय ना, हे कमी कधी होईल माहितीये का? ज्यावेळेस रॉ मटेरियलच आहे ना, आपल्या देशात कुठलंच खत तयार होत नाही, आपल्याला सगळं रॉ मटेरियल बाहेर येतं. रशिया, मलेशिया, चायना ही जगातली फार मोठी बलाढ्य जे देश आहेत नाही, हे का बलाढ्य आहेत माहितीये का? रॉ मटेरियलच्या सप्लायरवर. 99.99% वॉटर सोल्युबल बाहेर येतं आपल्याला तयार होऊन, तिथं फक्त रिपॅक होतं. तर ह्याच्यामध्ये आहे ना जास्तीत जास्त आहे ना, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की बाबा कंपन्याला लुटीत्या वगैरे हे होत आहे, तर बल्कमध्ये आहे ना 100% लुटायचे धंदेच नाहीयेत. बल्क अवेलेबल करायचेच लय मोठं चॅलेंज आहे आम्हाला. तर त्याच्यामध्ये हे नाही, हा पण तुमचा मुद्दा लागू जरूर पडतो, त्याच्यावर व्हॅल्यू प्रोपोजिशन जरूर आपण त्याच्यावर करू शकतो की बाबा वॉटर सोल्युबल तरी शेतकऱ्यांना स्वतःचं मार्जिन कमी करून का होईना स्वस्तात दिलं पाहिजे, आणि याचा प्रयत्न आम्ही कायमच करत असतो. असं काय नाही की बाबा,
नाही, 50 किलोचा पर 10 किलोचा
नाही ना झालं.
तेवढं करून सुद्धा ह्यात एवढं मार्जिन नाही ना.
आणला पण ते रेट पण तसे आहेत ना.
3
एक सांगू
ऊस पण जात नाही.
रुपये किलोच्या पुढं नाहीच
तुम्हाला पुन्हा एकदा मी
ऊस 2.5
ना.
मुद्दा सांगतो तुम्हाला, मुद्दा आहे ना तुमचा, बरोबर आहे ना?
नाही, ऊस बरोबर आहे का नाही?
मग माझं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही कशाला 22 आणि 24 हजाराचं टाकताय, तिथं 10,000 कमी करा ना.
ठीक आहे ना, बरोबर आहे, ते सुद्धा
त्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतोय ना.
हा
आहे, ते मान्य आहे.
आम्ही त्यासाठी तुम्हाला सांगतोय ना.
परंतु आम्हाला इतकं त्याच्या पाठीमागे पळावं लागतं गुराळवाले. आता हे गुराळवाले त्यांच्या मागे एवढं पळावं लागतं. आता हे आमचा कारखाना बंद आहे, त्या तेव्हाच्या कारखान्यात जावं लागतं, हेलपाडे करावं लागतं. ते पळू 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 करून तरी 3 रुपये किलो, ते बी आता मिळत नाही.
नाही जात, नाही जात, 3 रुपये नाहीत.
आता फक्त 2.5 रुपये किलो, ते बी सारखं मागं लागून.
पाटेश एरियातल्या लोकांना ते 3 रुपये किलोने कधी मिळालंच नाही.
हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो, वाईट अर्थानं घेऊ नका, थोडासा स्ट्रेट फॉरवर्ड आहे मी.
म्हणून ते थोडंसं कमी किंमत आहे. हे
तुम्ही
तुम्ही जे एक मुद्दा सांगितला तो आम्हाला आवडला. कुठला? तुम्ही जे म्हणले सगळे घटक एका बॅगमध्ये तयार, हे ठीक आहे, मान्य आहे.
परंतु इकडं तसा बाजार भाव नाही ना.
बरोबर आहे ना तुमचं. आता मला मुद्दा काय माहिती आहे का, एक की मी तुम्हाला जी खरी गोष्ट सांगितली की सबसिडी असते, हे असतं, रॉ मटेरियलचा सप्लाय असतो, गव्हर्नमेंटचा पूर्ण कंट्रोल आहे त्याच्यावर.
तरी
आता तुम्ही मला एखादी गोष्ट सांगा, पोर्टवर सगळं मटेरियल आलं आपलं, समुद्रातनं बोटीतनं पोर्टवर आलं, पोर्टवरनं ते मटेरियल आपण फॅक्टरीत आणतो, फॅक्टरीवरनं मटेरियल ते आपण सगळं प्रोसेस करतो, त्याला प्रोसेस करून त्याच्या बॅगा बनवतो, त्या बॅगा बनवून आपण त्या निम्म ट्रेनमध्ये टाकतो, निम्म ट्रकात टाकतो, नंतर तुमच्या गावात येतं, सगळ्यात येतं.
बरोबर आहे. हा,
ह्या सगळा जो खर्च आहे ना, हा सगळा खर्च करत असताना आहे ना मोठ्यांची चॅलेंजेस लय मोठी येते. तुम्हाला एक गंमत सांगतो, एप्रिल एंडला आमची सिच्युएशन काय होती, 2000 करोड रुपये सबसिडीत अडकलेले आम्ही.
साहेब, पण गेल्या बारीने गेल्या वर्ष 2 वर्षातच की
आता सांगतो तुम्हाला, नाही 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 2 वर्षात नाहीये.
त्याचं फटका सगळ्या शेतकऱ्यांनाच बसतो ना.
कसं होतं तुम्हाला सांगतो ना, तुम्हाला असं वाटतं, हे बघा, तुमची जी दुःख जितकी मोठी आहेत ना तेवढी त्यांची बी दुःख लय मोठी आहेत.
ते सगळं शेतकऱ्याकडनंच काढलं जातं. हे असतील ना, असणार ना.
ज्या ज्या दिवशी तुम्ही एखाद्या कंपनीत काम करा का नाही 4 वर्ष, त्या 5व्या वर्षी तुमच्या लक्षात येईल की चॅलेंजेस काय काय आहेत. तर लय काय लुटत नाहीये, म्हणजे मी माझ्याबद्दल सांगतोय, I don't know about others, काय करतात काय माहित नाहीये, पण मी जे पाहिलेलं ना माझ्या दृष्टीने, मी पण तुमच्यासारखाच सातबारा देऊनच शाळेत शिकलेलो आहे आणि नाही लय खरं बोलणारा प्राणी मी. तुम्हाला खरं सांगतो, बल्कमध्ये नाही वापरत तुम्ही ना. वॉटर मी मान्यच करतोय ना सगळ्यांच्या एकत्र कॅमेरा पुढे मान्य करतोय मी. ह्या कॅमेरा कुठं पण जाणार आहे कंपनीत वगैरे, जी वॉटर सोल्युबल आहेत ना त्यात मार्जिन ठेवतात, पण बल्कमध्ये खरंच राहत नाही. म्हणजे तुम्हाला खोटं काय सांगायचं काम नाही. आणि तुम्ही याचा अभ्यास करा, कुठल्याही टेक्निशियनला जाऊन विचारा, जर कुठं गॅप सापडला तर कधी पण माझ्याकडे या.
आमचं म्हणणं काय आहे, आमचं 3 रुपये किलोने ऊस जात नाही, 2.5 रुपयाच्या त्या पद्धतीत तुम्ही खतं तयार करा ना.
मग तेच म्हणतो ना तुम्हाला, 12-14 हजार रुपयाचा डोस दिलाय की नाही मी आता, तेवढ्यातच काढा ना उत्पादन.
रेट.
मग ते
तुम्ही आत्ताच नका ठेवू आता तेवढ्याच, म्हणून तर आणले नाही.
500ची आता 1,500च MRP आहे सध्या खतांची. 500चं 2 वर्षापूर्वी होतं. पोटॅशियम तर 1,500च्या आता भेटानच ते.
सांगतोय ना तुम्हाला, काल आहे ना,
400 रुपयाला मिळत होतं ते.
हा.
आता सांगतो तुम्हाला, काल आमच्या कंपनीत आहे ना एक इंटरनल, ते बंद कर रे, आमच्या कंपनीत काल एक इंटरनल.
पोटॅश तर नाही.